सकळच्या पारी बाई सडा टाकते मी दाट. सकळच्या पारी बाई सडा टाकते मी दाट. माझ्या दारावरून सूर्यनारायणाची वाट. माझ्या ग दारावरून सूर्यनारायणाची वाट. झाले सड सारवण रांगोळ्या काढू बाई मी किती. पाहून येणार बाई राजूरचे गणपती. पाहून येणार ग राजूरचे गणपती. सकळच्या पारी रांगोळी काढी ते गाई गाई. माझ्या दारी प्रगटले रामचंद्र सीतामाई. माझ्या गदारी प्रगटले रामचंद्र सीतामाई. माझ्या दारावरून कोण ग गेले अर्ध्या राती. शंकर आणि पार्वती कंदील त्यांच्या डाव्या हाती. शंकर आणि पार्वती कंदील त्यांच्या डाव्या हाती. सकाळच्या पारी कोण गेले दाराहून. कोण गेले दाराहून रामसंगे हनुमान. कोण गेले दाराहून रामसंगे हनुमान. सकळच्या पारी वायकरी कोण कृष्ण हारी. मारुती ब्रह्मचारी स्नान करे गंगेवरी. मारुती ग ब्रह्मचारी स्नान करी गंगेवरी. धन्यवाद.